कमलाकर मांगले पाटील संस्थापक सदस्य, श्री ज्ञानेश्वर पाटील भालेराव सचिव, श्री विश्वनाथ पाटील राज्य खजिनदार, श्री संतोष पवार ॲडव्होकेट दीपमालाताई पाटील, श्री राजेंद्र भांबद्रे, श्री नवनाथ धुमाळ, श्री ज्ञानदेव काटकर, राज्यातून आलेले सर्व जिल्हाध्यक्ष व तालुका. निवडणुकीचा वेळ अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. मागच्या वर्षी विधानसभा आणि लोकसभाच्या इलेक्शन्समध्ये अतिशय प्रामाणिकपणे प्रत्येक पोलीस पाटलांनी काम केलेलं आहे आणि त्याचाच ही प्रचिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुठेही असा फार मोठा अनुचित प्रकार घडला नाही. यापुढे मित्रांनो तुमच्यावर जबाबदारी खूप मोठी आहे. लोकसभा विधानसभामध्ये जे काही इलेक्शनचे प्रकार इलेक्शन होत असतो तो फार छोट्या ह्याच्यात. आता अतिशय अटीतटीच्या निवडणुका होणार आहेत ह्याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक पक्षाचा उपपक्ष, गट, तट अनेक बाबी त्याच्यात राहणार. त्यामुळे काही ठिकाणी काही महत्त्वाचे जे काही गावं आहेत तिथं आपल्याला अतिशय जागरूक राहणं गरजेचं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला निपक्षपाती राहणं गरजेचं आहे. प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गाव खेड्यामध्ये आपण राहता, तुमचे जे काही एखाद्या पक्षाबद्दलचं जे काय आहे ते केवळ आणि केवळ मतपेटीमध्ये राहायला पाहिजे. त्याच्या बाहेर तुमचा कोणत्याही कृत्यातून हे दिसलं नाही पाहिजे की हा ह्या पक्षाला बांधील आहे किंवा ह्या लीडरला बांधील आहे. ते जर केलं तर ऑटोमॅटिकली तुमच्यावर ताशेरे ओढल्या जातील, तुमच्यावर आक्षेप घेतला जाईल, तुमच्याबद्दल कंप्लेंट केली जाईल. आता आम्हाला ते काही पदाधिकारी सांगत होते की साहेब इलेक्शनमध्ये विनाकारण आम्हाला त्रास दिला जातो. काही ठिकाणी असेल विनाकारण, पण काही ठिकाणी जेन्युइनली असं बऱ्याचदा होतं, कळत न कळत तुमच्या वागणुकीतून असं दिसून येतं की तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुम्ही थोडंसं झुकतं माप देता, एखाद्या व्यक्तीने केलेले जे काही गैरकायदेशीर कृत्य आहेत त्यांना कानाडोळा करता आणि दुसऱ्या व्यक्तीने केले की त्याला लगेच त्याच्यावर कायद्याचा बडगा दाखवता. असं नाही व्हायला पाहिजे. तुम्ही, मी, आपण शासनाचे नोकर आहोत आणि शासनाला कोणताही पक्ष नाही आहे, कोणताही नेता नाही आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत तुम्ही हे लक्षात ठेवणार नाही तोपर्यंत हे इलेक्शन शांततेत पार पडू शकणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण निपक्षपाती राहणं, आपण दक्ष राहणं, आपण अलर्ट राहणे हे या इलेक्शनचं सर्वात मोठे ध्येय तुमचं राहील. आणि जर हे केलं तर तुम्हाला कोणीही तुमच्यावर आक्षेप घेऊ शकणार नाही.
एक लक्षात ठेवा, याचा पोलीस पाटील ना ही एक पद नाही, ही तुमची आयुष्यभराची सेवा आहे, तो एक सन्मान आहे तुम्हाला. तुम्ही पोलीस पाटील, त्या गावाचे पोलीस पाटील म्हणून तुमची ती सेवा तर आहे, तुम्हाला दिलेला लोकांनी सन्मान आहे आणि तो तुमचा, म्हणून त्याच्या बाबतीत तुमचे जे कर्तव्यनिष्ठता असली पाहिजे ते आयुष्याच्या शेवटपर्यंत. आता सुद्धा काही जे आपले पोलीस पाटील बंधू रिटायर झाले त्यांना सगळे संघटनेचे सदस्य ते सांगत होते की बाबा रिटायर झाले तरी तुमचं काम संपलेलं नाही आहे. बऱ्याचशा ठिकाणी तर अजूनही पोलीस पाटील, नवे पोलीस पाटलांची नेमणूक झालेली नाही आहे, त्यामुळे तुमचं काम अविरत चालू राहणार. आणि एकदा पोलीस पाटील झाला तर आयुष्यभर पोलीस पाटील तो मनातून राहतोच, बरोबर आहे की नाही? रिटायर झाला तरी ह्यांच्या कोणाच्याही, कारण ती सवय लागलेली आहे, 30-30 वर्षाची सवय लागलेली आहे, है ना. त्यामुळे ती सेवा, ती निष्ठा ही कायम आपल्या आचरणात, आपल्या विचारात राहिली तर आपल्यावर कोणीही बोट दाखवणार नाही. ह्या काही गोष्टी मनातल्या होत्या त्या मला सांगायच्या होत्या. काही अडीअडचणी आहेत. आज जसं एक मागणी सर्वांची आहे की 60 वर्षाचं 65 वर्ष करायचं. मी आपल्याला 100% हे सांगतो की आमच्याकडूनही ते 60चं 65 नव्हे पण 62 तरी आम्ही आमच्याकडून पॉझिटिव्हली पाठवतो. नूतनीकरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा 10 वर्ष आता झालेले आहे ना. पुन्हा मी माझ्या अधिकाऱ्यांना अतिशय स्पष्ट शब्दात सूचना सज्जड दम देईल, हेही म्हणायला हरकत नाही की कोणत्याही रिपोर्टमध्ये तुमचा जो काही रिपोर्ट आहे तो पब्लिकला कोणत्याही परिस्थितीत केला नाही पाहिजे, जेणेकरून आपल्या पोलीस पाटलांना त्रास होईल. आज आता रिटायरमेंटचा कार्यक्रम झाला. आम्ही दर महिन्याला आमच्याकडे सुद्धा 3 जण 4 जण अधिकारी कर्मचारी रिटायर होत असतात. हे अतिशय भावना प्रधान एक हे असतं. मी तुम्हाला तेच म्हणलं की जो माणूस, जो व्यक्ती 25 आणि 30 वर्ष या नोकरीमध्ये स्वतःला सामावून घेतो, 10,000 15,000 ही काही फार मोठी पगार नाही आहे, बरोबर आहे ना, मानधन आहे तो, पण तरी सुद्धा त्याच्या जीवनातला 80% वेळ तो पोलीस पाटीलकीमध्ये घालवतो, बरोबर आहे, त्याचं काम करत असतो. आणि आज अचानक तुम्ही रिटायर झाला. एक मात्र तुम्हाला सगळ्यांना सल्ला आहे की कृपा करून आता मी रिटायर झालो, आता मी काही कामधंदा करणार नाही असं करू नका. काही ना काहीतरी काम करा, समाजकार्य करा, धंदा पाणी करा, काही ना काहीतरी करा, तुमचा चालूही असेल. पण असं नाही करायचं की मी आता सकाळ संध्याकाळ बायकोला म्हणणार आता 2 टाइम चहा पिणार, पडून राहणार नाही.
ज्या दिवशी तुमचं डोकं, मेंदू काम करायला बंद करेल त्या दिवशी तो विचार करायला सुद्धा बंद करणार. काही ना काहीतरी डोक्याला खुराक राहायला पाहिजे. या पोटाला, ह्या मांसपेशींना खुराक राहिलीच पाहिजे. कामधंदा राहिला तर ते काम करणार, नाही तर जसं आपले मांसपेशी लूज पडायला लागतात तसं मेंदू सुद्धा लूज पडायला लागतो. त्यामुळे सर्वांना ही विनंती आहे की रिटायरमेंट झालं म्हणजे आता माझं आयुष्य संपलं असं नाही, आता नवी पारी सुरू झालेली आहे. असे कित्येक लोक आहेत जे वयाच्या 60व्या वर्षी त्यांनी आपलं आयुष्य बदललं. माझे बोलता बोलता बरंच काही बोलून गेलो, भाषण लांबलं असं मला वाटतंय, भुका लागलेली असते लोकांना, पण खूप बरं वाटलं. इथं जो समाधान, मी प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा बोलतोय तेव्हा काही लोक त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ते जे एक्सप्रेशन दिसतात ते खरंच समाधानकारक आहे. मन लावून ऐकत आहे, कोणीही मोबाईलमध्ये पाहत नाही आहे, कोणी व्हॉट्सॲप चेक करत नाही आहे. बरं वाटलं तुमच्याबरोबर बोलायला, तुमच्याशी हितगुज साधायला. एक मात्र सांगेन, कोणत्याही अडीअडचणीसाठी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय सदैव तुमच्या पाठीशी आहे. महाराष्ट्र पोलिसांचा प्रत्येक पोलीस अधीक्षक हा तुमच्या पाठीशी आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मानधन तुमचं आलेलं आहे. एक मी सांगतो पुन्हा, मी डीजी ऑफिसमध्ये आमचा कंटिन्युअस फॉलोअप असतो. माझ्या ऑफिसमध्ये आलं की ते ताबडतोब त्याचा प्रोसेस होतो. मी आता गेल्या गेल्या त्यांचं सांगतो.
धन्यवाद सर. अतिशय सखोल आणि मार्मिक अशा शब्दामध्ये आपण जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटलांना मार्गदर्शन केलं. नक्कीच या मार्गदर्शनाचा फायदा सर्व पोलीस पाटील घेतील. आणि खरं सांगतो साहेब, मी माझं व्यक्तिगत सांगतो आणि बऱ्याच पोलीस पाटलाकडून मी ऐकलेलं आहे की तुमच्या कार्यकाळामध्ये पोलीस पाटील हा जास्त संरक्षित आणि निडरपणे काम करताना आम्हाला पाहायला मिळाला आहे. कारण आम्ही पूर्ण जिल्हाभरात जातो, अडचणी खूप तुम्ही आल्यापासून खूप कमी झाल्या, याच्या पहिले खूप जास्त होत्या असं ओपनपणे सांगायला काही हरकत नाही. यानंतर आपल्या संघटनेची ध्येय धोरणं आणि पुढील वाटचाल कशी राहील, त्याचबरोबर पोलीस पाटलासाठी संघटना काय करत आहे याबद्दल थोडक्यात माहिती देतील राजेंद्र भामंद्रे पाटील यांना मी बुलढाणा जिल्हाध्यक्ष यांना विनंती करतो की आपले मनोगत या ठिकाणी आपण अगदी मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी. ठीक आहे सर, ओके सर. साहेब, आपण खूप बहुमोल असा वेळ या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे, त्याबद्दल मी संपूर्ण राज्याच्या वतीनं आणि विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पोलीस पाटील या ठिकाणी आपले मनापासून आभार मानतो आणि यापुढच्याही काळामध्ये तुमची आम्हाला अशी साथ राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी साहेबांनी दिलेल्या वेळेबद्दल या ठिकाणी त्यांचे आभार मानतो.
जिल्हा उपाध्यक्ष म्हणून जयश्री पठाडे, बैराम नाबदे सचिव, प्रमोद साठे पाटील सहसचिव, रामहरी पाटेकर सहसचिव, जनार्दन उबाळे कार्याध्यक्ष, घनश्याम जाधव सहकार्याध्यक्ष, लक्ष्मण पाटील बोर्डे कार्यकारी अध्यक्ष, प्रकाश दिवेकर पाटील सहकार्यकारी अध्यक्ष, राजेंद्र मोडके पाटील कोषाध्यक्ष, आबाराव जाधव सहकोषाध्यक्ष, अरुण बनकर जिल्हा संघटक, रईसा शहा सहसंघटक, पंढरीनाथ पाटील जैत महाल जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, श्रीमंत लेंडे सह जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, रमेश ढिवरे जिल्हा समन्वयक, संतोष बोधने सहसंघ करायची इच्छा असेल, अजून कोणाचे काम करायची इच्छा असेल आणि त्याला तुमच्या संघटनेने न्याय जर दिलेला नसेल तुमच्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांनी डायरेक्ट मला फोन करा. माझा नंबर सगळ्यांकडे आहे. मी त्याला त्या तुमच्या जिल्ह्यामधून राहिलाय, त्याला पद द्यायला पाहिजे होतं, पण आपल्याला ते नाही देता आलं, तर अशा माणसाला पण आपण जिल्हा संघटनेवर विभागावर करतो. मी माझ्या वैयक्तिक पद नाही आता हे प्रकाश दिवेकर, नाही, श्यामराव संपतराव फाळके,
लाईव्ह चालू आहे का? फोटो घेऊन राहिले.
विलास आड काय तसेच तसेच श्यामराव फाळके यांची, तसेच श्यामरावने आता वैयक्तिक कार्यक्रम घ्यायला पाहिजे होतं.
जिल्हा कार्यकारिणीची निवड आहे. जिल्हा अध्यक्षांचा सत्कार करतायत त्यांच्या सर्व टीम समोर संभाजीनगर जिल्ह्याचे सर्व टीम या ठिकाणी फोटो सेशन करतायत. अध्यक्ष त्यांचा सत्कार करत आहे. यानंतर मराठवाडा विभाग आणि राज्याचे एक पदाधिकारी त्यांना सन्मानित करण्यात येईल. चला सर्वांनी आपापली जागा घ्या. कोणाला एकत्र वेगळे करू आपण तिघे ते.
हे बघा, सर्व खाली बसा. माझी राज्य कार्यकारिणीला आहे ना काही विषय आहेत.
राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव कोलते पाटील हे आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करतील. तसंच आपल्याला
का झाली, कशासाठी झाली, हे आता आमचे मित्र पवार पाटील यांनी सांगितलं. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेन, ही संघटना ही कार्यरत पोलीस पाटलांची संघटना आहे. आता कार्यरत म्हणजे काय, तर आम्ही घटनेत तरतूद केली आहे की जो पदाधिकारी असेल तो सेवानिवृत्त असे पर्यंतच संघटनेचा तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत तर राज्याचा पदाधिकारी असेल. ज्या दिवशी तो सेवानिवृत्त होईल त्या दिवशी त्याला संघटनेचा आपचीव पद सोडावं लागणार आहे. म्हणून ही कार्यरत पोलीस पाटलांची संघटना. दुसरा आता एक मुद्दा नवीन उपस्थित झाला आहे, मी कुणावर टीका करणार नाही, की काही संघटनेचे म्हणजे ज्या संघटनेतनं आम्ही इथे आलो आणि ही संघटना उदयास आणली, आता एक टीका सुरू झाली आहे की तुमच्यापर्यंत एक विषय टाकला जातोय, तुमच्यापर्यंत तुमच्या मनात बिंबवला जातोय की मग एक कार्यरत पोलीस पाटलांची संघटना, मग मांगले पाटील याच्यामध्ये संस्थापक सचिव कसे? मित्रांनो, हे सांगण्यासाठी मी उभा आहे, कारण ज्यांनी भिकाजी पाटलांबरोबर सचिव म्हणून काम केलं, ज्यांनी पंढरी पाटलांबरोबर सचिव म्हणून काम केलं, जो संघ होता तिथे बाळासाहेब शिंदे अध्यक्ष होते, त्या संघात सुद्धा त्यांनी सचिव म्हणून काम केलं, पण कायदेशीर ते सचिव नव्हते. हे आता सांगण्याची वेळ नाही आहे, कारण वेळ भरपूर आहे, कमी आहे. त्यामुळे ज्या चारही अध्यक्षांबरोबर काम करत असताना ज्यांना आपलं पूर्ण आयुष्य या पोलीस पाटलांच्या हितासाठी काम करत असताना एकाही रुपयाची कसली अपेक्षा न ठेवताना अशा आपण सचिवांना पूर्वीच्या संस्थापक सचिव म्हणून आणि संघटनेत त्याची तरतूद करून ठेवली आहे की मानवसेवी म्हणून आपण तीन अशा लोकांना पदाधिकारी किंवा मार्गदर्शक किंवा सल्लागार म्हणून नेमू शकतो. त्याप्रमाणे मांगले पाटील यांना संस्थापक आपण सचिव म्हणून नेमलेला आहे. म्हणजे तुमच्यापर्यंत जे अप्रचार चालला आहे त्या संघटनेचा, त्याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे म्हणून हे तुम्हाला मी सांगतोय. आता महत्त्वाचा विषय असा आहे की मगाशी माझा उल्लेख झाला की ज्या जिल्ह्यात आर्थिक हिशोब चांगला आहे, पैसे जमा आहेत म्हणून त्याला आम्ही खजिनदार नेमला.
आता आपलं दुसरं ध्येय आहे संघटनेचं पारदर्शक व्यवहार. आता हा पारदर्शक व्यवहार आणायचा असेल तर सर्वांची तुमची जबाबदारी आहे. आमच्याकडे तुम्ही अपेक्षा करताय पारदर्शक व्यवहाराची, करायलाच पाहिजे, कारण जो संघटनेचा सभासद आहे त्याला पारदर्शक व्यवहार म्हणजे आमच्याकडे मागण्याचा अधिकार आहे किंवा विचारण्याचा अधिकार आहे, पण त्या अगोदर तुमची जबाबदारी लागते. संघटनेने ठरवलेली घटना आहे, त्याप्रमाणे वार्षिक वर्गणी 100 रुपये म्हणजे वर्षाचे 1200 रुपये, त्याची विभागणी संघटनेने केलेली आहे. त्यातले 50% तालुक्याला ठेवायचे. आता 1200 रुपयातले 50% म्हणजे 600 रुपये तालुक्याला ठेवायचे, 25% जिल्ह्याला द्यायचे आहे आणि 25% राज्याला द्यायचे आहे. आता हे पैसे जमवताना काय करायचं आहे, जे तालुका अध्यक्ष आहेत, ते तालुका सचिव आहेत, त्यांनी हे पैसे आपल्या सभासदांकडनं घ्यायची, त्यांना पावती द्यायची. तो पावती नमुना नंतर आम्ही जिल्हाध्यक्षांना दाखवला आहे, पावती कशा स्वरूपात त्यांना दिली पाहिजे. त्यातली त्याने आपल्याकडे 50% म्हणजे 600 रुपये ठेवायचे आहे. उर्वरित प्रत्येक तालुका अध्यक्षाने राज्याचे आणि जिल्ह्याचे पैसे जिल्हाध्यक्षाकडे जिल्हा सचिवाकडे वर्ग करायचे आहेत. जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा सचिव तुम्हाला तालुक्याला पावती देतील, म्हणजे तुमच्या हिशोबाला ती पावती मिळेल. त्यानंतर तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षाने आणि जिल्हा सचिवाने ते पैसे राज्य कमिटीकडे सुपूर्द करायचे, त्याची राज्य कमिटी तुम्हाला राज्य पदाधिकारी पावती देतील. याचं सांगायचं कारण कसं आहे, आज तुम्ही तालुका अध्यक्ष नेमलाय, आज आपण जिल्हा पदाधिकारी नेमणार आहोत. हे लोक जर काम करत असतील तर स्वखर्चानं कोणी काम करणार नाही, एक दोनदा हौशेपोटी करतील, पण ज्यावेळी जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्षाला बोलवतील एखाद्या कामाला की SP ऑफिसला जायला, तर त्याच्या खिशात पैसा असेल किंवा संघटनेत पैसा असेल तर तो जाईल. म्हणजे जर आपण ते 600 रुपये प्रत्येकाने तालुक्याकडे जमा केले तर तालुका अध्यक्ष तुमच्या असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकतो. तसाच जिल्हाध्यक्षांच्या अडचण, ज्या अडचणी जिल्ह्याच्या ज्या राज्य कमिटीच्या बैठका असतात किंवा मंत्रालयात जायचं असतं, अशा वेळी एखाद्या जिल्हाध्यक्षाला राज्याध्यक्षांनी बोलवलं तर तो जिल्हाध्यक्ष जिल्ह्यात जर खजिना शिल्लक असेल तर त्या पैशाने तिथपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे कुणाच्याही खिशाला वैयक्तिक खर्च होणार नाही, हे सांगण्याचं कारण आहे. आणि जर अशा पद्धतीने आपण काम केलं तर तालुका सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, जिल्हा सुद्धा सक्षम होईल आणि राज्य संघटना सुद्धा सक्षम होईल. आता मगाशी बोललं गेलं की विश्वनाथ पाटलांनी पैसे दिले. माझा जिल्हा हा एकच संघ होता आणि तो एकच संघ असताना तो फोडण्याचा एक प्रयत्न झाला. प्रयत्नाला किती यश आलं तर त्यांच्या त्यांनाच माहीत, पण जे लोक गेले, कारण माझ्याकडे 3,07,555 रुपये शिल्लक होते, ही 23 पर्यंतची वर्गणी माझ्याकडे जमा होते. ते जाणाऱ्यांनी मला विचारलं, साहेब आम्ही संघात राहणार आहे, आमचा हिशोब.
3,07,555 भागिले 444 सभासद केले आणि त्यांना 692 रुपये 50 पैसे त्यांच्या हातात दिले. तुमचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे. सांगायचं म्हणजे आपल्या संघटनेचं हे आर्थिक व्यवहार तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत पारदर्शक असेल तर राज्य सुद्धा तुम्हाला पारदर्शक व्यवहार नक्कीच ठेवणार आणि दरवर्षी तुम्हाला राज्याध्यक्षांच्या सहीने तुम्हाला ऑडिटची आम्ही कॉपी तुमच्यापर्यंत पोहोचवणार. हा पारदर्शक कारभाराची आम्ही या स्टेजवरून तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी संभाजीनगरच्या जिल्हा कार्यकारिणी आज निवड होते, त्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्या राज्य कार्यकारिणीच्या वतीने आणि माझ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील तिथे असल्यामुळे सरकारचे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष ही टीम काम करत असते. आपल्याकडे मांगले पाटलांसारखे ज्यांनी आयुष्यभर पोलीस पाटील म्हणून आणि राज्याचे सचिव म्हणून पूर्ण राज्यातल्या पोलीस पाटलांना मदत केली असे अनुभवी माणसं पण आहेत, काळे पाटलांसारखे आणि भामाद्रे पाटलांसारखे, दीपक चौधरीसारखे आणि नवीन तरुण जे पोलीस पाटलांना राज्यावर मदत करत आहेत अशी टीम पण आपल्या बरोबर आहे. शासनावर दबाव आणण्यासाठी, आपल्या मानधनाची योग्य करून वेळेवर करून घेण्यासाठी आणि 2029ला 100% सांगतो आपलं मानधन परत एकदा वाढवून घेण्यासाठी आपल्याला संघटनेची गरज आहे. दुसरा प्रश्न आपला, अगोदर संघटना होत्या, परत संघटना का स्थापन केल्या? तर मित्रांनो, आपण सर्वांना माहित आहे जे आज स्टेजवर आहेत की आपण पहिली संघटना चालवत असताना आर्थिक व्यवहाराचा फार मोठा आरोप राज्याच्या अध्यक्षांवर झाला. तुम्हाला माहित नसेल, 35 लाख रुपयाची गाडी आपण आपल्या संघटनेकरता घेतली. त्यात वैयक्तिक मी माझे एकट्याने 10,000 रुपये दिलेले आहेत, त्याचा फोन पे स्क्रीनशॉट माझ्याकडे आहे. राज्यभरातून 35 लाख रुपयाची गाडी घेतल्यानंतर आमची एकच अपेक्षा होती की ती गाडी संघटनेच्या नावावर रजिस्टर असावी, कारण भविष्यात दुसरा राज्याध्यक्ष होईल तो तीच गाडी वापरणे आपल्या संघटनेचं काम करेल. परंतु त्या 35 लाख रुपयाचे राज्यभरातल्या पोलीस पाटलांनी दिले, त्या गाडीचं रजिस्ट्रेशन वैयक्तिक स्वतःच्या नावावर करून घेतलं गेलं आणि तिथून पुढे आमच्या आणि त्यांचे मतभेद सुरू झाले. दुसरा प्रश्न सांगतो, आज.
गाव राजकारणामध्ये अडकले जातो, त्यासाठी आम्ही पोलीस पाटील संघटनेचा एक मोठा मेळावा या ठिकाणी घेतला आहे आणि या मेळाव्यामार्फत आमच्या राज्याचे राज्याध्यक्ष कुलते पाटील, राज्याचे उपाध्यक्ष बोडके पाटील, संस्थापक अध्यक्ष आमचे सचिव मांगले साहेब आणि प्रत्येक जिल्ह्यातून आलेले सर्व जिल्हाध्यक्ष यांना ज्या ज्या अडचणी येतात ते आम्ही या अशा मेळाव्यामार्फत आम्ही सगळ्यांना मार्गदर्शन करत असतो. त्याचप्रमाणे महिलांना काम करताना त्यांना येणाऱ्या अडचणींना जे जे तोंड द्यावं लागतात ते तोंड आम्ही आज या मेळाव्यासाठी मार्गदर्शक म्हणून जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विनयकुमार राठोड साहेब या आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत आणि आम्ही त्यांना आम्हाला आलेल्या अडचणींना त्यांना सांगणार आहोत, त्या अडचणी आम्ही कशा सोडाव्यात असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करणार आहोत. यानंतर राज्याध्यक्ष.
या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक.